नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
दिनांक 26 डिसेंबर 2023 रोजी सायंकाळी 6 वाजता दत्त जयंतीचे औचित्य साधून धुळे सोलापुरातील राघवेंद्र नगरमधील जागृत नवसाला पावणारी महालक्ष्मी मंदिर परिसरात श्री क्षेत्र पिठापूर येथून गुरुदेव दत्त स्वामी यांचे पादुकाचे प्राणप्रतिष्ठापना कार्यक्रमचे आयोजन मोठ्या भक्तिभावाने करण्यात आले. दिवसभर होम हवन, मंत्रजप करण्यात आले. सायंकाळी महाप्रसाद वाटप करण्यात आला. याप्रसंगी धुळे सोलापूर परिसरातील हजारो भक्तगणांनी मोठी गर्दी केली होती. त्यावेळी मंदिर ट्रस्टच्या वतीनं भाजपा अनुसूचित जाती जमाती प्रदेश कार्यकारिणी सदस्य तथा माजी नगरसेविका सौ राजश्री चव्हाण यांना निमंत्रित केले होते व त्यांच्या हस्ते महाप्रसाद वाटप करण्याबाबत विनंती केली होती. त्याप्रमाणे त्यांनी शेकडो भक्तांना महाप्रसाद वाटप केला. तसेच मंदिर ट्रस्टच्या वतीने नगरसेविका सौ राजश्री चव्हाण यांना निवेदन देण्यात आले की मंदिर परिसरात पाणीसाठी समरसेबल बोर मारून पाण्याची समस्या दूर करण्यासाठी सांगितले. त्यावेळी नगरसेविका सौ चव्हाण यांनी सांगितले की लवकरच सोलापूरचे खासदार श्री जयसिद्धेश्वर महास्वामी महाराज यांचे खासदार फंडातून मंजूर करून घेऊन येथील पाण्याची समस्या दूर करू, असे ठोस आश्वासन दिले.
हां, जे आता ताईंनी सांगितलेलं आहे बोरची व्यवस्था, आम्ही सिद्धेश्वर महाराज खासदारांकडून तुमची बोर मंजूर करून घेते आणि लक्ष्मीच्या चरणी ते बोर मंजूर करण्याचं काम मी करून घेते आणि तुम्हाला बोर करून द्यायचं ग्वाही देते. आपल्याकडे कुठं जागा असलं तर सांगा तिकडं, मग करूया की मग. हो, चालेल चालेल, देऊ की. जेवढं जेवढं तुम्ही काय काय सांगेल तेवढं आम्ही करून देऊया.
त्यावेळी मंदिर ट्रस्टच्या माध्यमातून सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ट्रस्टी अध्यक्ष संजय जाधव, स्वच्छता प्रमुख भानुदास सूर्यवंशी, सचिव हनुमंत मोतीबने, सहसचिव दत्तात्रय लाळसंगी, खजिनदार ध्यानय्या स्वामी, राजशेखर कटारे, गणपती रोपनर, रंडाळे साहेब आदींसह पदाधिकारी यांनी अथक परिश्रम घेत सदर कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडला. सूत्रसंचालन सौ दीपाली कुलकर्णी यांनी उत्कृष्टरित्या केले होते.